Hello everyone, welcome back to Double Academy. बघा, आपली टी आय टी भरती जी आहे त्याच्यामध्ये बेसिक बुद्धिमत्ता जे आहे ते ऐंशी मार्कासाठी आहे. ठीक आहे, आता ऐंशी मार्कामध्ये काय काय इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, ठीक आहे, कोणते कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, ठीक आहे, आणि त्याच्यासाठी शॉर्ट ट्रिक्स काय आहेत ते मी तुम्हाला सांगणार, जेणेकरून तुमचे जे काही ऐंशी मार्क आहे ते तुमचे फिक्स होतील. ठीक आहे, बघा आपली टेट भरती जी आहे त्याच्यासाठी वैशिष्ट्य आहेत. बघा, शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळवा, बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे, फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश आहे, टेस्ट सिरीज नोट्स सर्व पेपर पॅटर्न नुसार, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. ठीक आहे, आणि ही जी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे, ऍडमिशन ओपन आहे. ठीक आहे, आता बघा बुद्धिमत्तेमध्ये नातेसंबंध, ठीक आहे, नातेसंबंध जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये खूप जणांचं कन्फ्युजन होतं. ठीक आहे, नातेसंबंध खूप हार्ड आहे, खूप जणांना कन्फ्युजन होतं, तर नातेसंबंधामध्ये शॉर्ट ट्रिक्स काय काय आहे, ठीक आहे, ते तुम्हाला मी सांगणार. त्यानंतर वेन आकृत्यांवर आधारित, ठीक आहे, वेन आकृत्या असतात, विधान दिलेलं असतं, निष्कर्ष देतात. ठीक आहे, विधानांवरून निष्कर्ष आपल्याला ओळखायचं असतं. ठीक आहे, बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंटवर पण असतं, दिशा ज्ञानवर पण असतं, सांकेतिक तुलना आणि सांकेतिक भाषा म्हणजे कोडिंग डिकोडिंग, ठीक आहे, ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात आणि खूप जणांना कन्फ्युजन होतं. ठीक आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स देण्यात येतील. त्यानंतर रांगेतील क्रमांक, कालमापन, घड्याळ, त्यानंतर आकृत्यांची संख्या मोजणे, ठीक आहे, आकृत्यांची संख्या मोजणे हे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत आणि हे एक्झामला येतातच. ठीक आहे, आकृत्यांची संख्या मोजणे. आता आकृत्यांची संख्या मोजणे म्हणजे त्याच्यामध्ये चौरस येतं, आयत येतात, वर्तुळ येतात, सरळ रेषा येतात, षटकोन येतात. ठीक आहे, हे सगळे आकृत्या जे काय त्यांच्या तुम्हाला संख्या मोजायची असतात. ठीक आहे, त्यानंतर तुमचं डाईस, ठीक आहे, तुमची डाईस म्हणजे काय तुमचा फासा, ठीक आहे, फास्यावर सुद्धा क्वेश्चन विचारले जातात, विरुद्ध अंक, ठीक आहे, असं फास्यावर सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारलेलं जातात. त्यानंतर आरशाची प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, हे सगळे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. ठीक आहे, आणि हे इम्पॉर्टंट टॉपिक जे काय आहे त्याच्यासाठी तुम्हाला शॉर्ट ट्रिक सुद्धा देण्यात येतील. ठीक आहे, शॉर्ट ट्रिक सुद्धा देण्यात येतील, जेणेकरून तुम्हाला ऐंशी मार्क तुमचे फिक्स होऊन जातील. ठीक आहे, आणि हे जे आपले वैशिष्ट्य तुम्हाला सांगितलेले आहेत मी, नवीन बॅच चालू झालेली आहे, ऍडमिशन ओपन आहे. ठीक आहे, त्यामुळे ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी फटाफट ऍडमिशन घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, thank you.